Shri Swamiraj Mauli.
Shri Swami Samarth Maharaj म्हणजे प्रत्यक्ष मूलब्रह्म. या मूलब्रह्माला आकार उकार काहीच नसतो, ना रूप ना रंग, ना आकार ना उकार, तोची मूलब्रह्म असं म्हटलं जातं. फक्त आपल्या आणि आपल्यासाठीच त्यांना देह धारण करून तिथे यावं लागलं. आणि म्हणूनच श्री स्वामी समर्थ महाराजांचं ज्यांनी ज्यांनी दर्शन घेतलं त्यांना त्यांना त्यांचं आराध्य दैवत महाराजांमध्ये दिसलं. जसं एखाद्या निखळ स्वच्छ पाण्याच्या बालदीमध्ये आपण डोकावून बघितल्यावरती आपलंच आपल्याला प्रतिबिंब दिसतं नाही का, अगदी तसंच स्वामी समर्थ महाराजांचं ज्यांना ज्यांना दर्शन घडलं त्यांना त्यांना त्यांचं आराध्य दैवत दिसलं. आणि आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने असे काही प्रसंग आहेत की विठ्ठल भक्तांना स्वामी महाराजांचं दर्शन घडलं आणि महाराजांमध्ये त्यांना त्यांचा विठ्ठल दिसला, त्यांचा विठोबा दिसला, त्यांची विठुमाऊ दिसली.
स्वामी कृपेने ही बोलत सेवाणी, नव्हे माझी करणी बोलवया. स्वामी सूत म्हणे स्वामीची कथा, कृपा बळे वार्ता बोलतसे.
नमस्कार भक्त मंडळी, श्री स्वामीराज माऊली या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद पिळगांवकर तुमचा नेहमी नेहमीसारखा खूप खूप स्वागत करतोय. भक्तमंडळी, सर्वप्रथम आज आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपल्या घरोघरी उपवास वगैरे चाललेले असतील, विठू माऊलीचं स्मरण चाललेलं असेल, कोणाच्या घरी भजनं चालली असतील, तर कोणाच्या घरची मंडळी वारीला गेली असतील, प्रत्यक्ष पंढरीनाथांच्या चरणी ते तिथे असतील. आजचा दिवस तसं बघायला गेलं तर आपल्या भाविकांसाठी दिवाळीपेक्षा कमी नाहीये. आणि म्हणूनच स्वामी समर्थ महाराजांमध्ये ज्यांना ज्यांना त्यांच्या विठू माऊलीचं दर्शन झालं ते काही प्रसंगांचं आज आपण स्मरण करणार आहोत. भक्तमंडळी, मंगळवेढ्याजवळची एक जनाबाई नावाची बाई हातात एक छोटंसं लेकरू घेऊन डोक्यावरती भलं मोठं ते बोचकं, कपडे बिपडे ही वारीला चालली होती. आणि वारीला जाता जाता ती अक्कलकोटात आली. अक्कलकोटात तिला स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन झालं.
प्रत्यक्ष परब्रह्माचं दर्शन झालेलं बघून तिला खूप आनंद झाला. महाराजांकडे पाहताच कोणालाही प्रसन्न वाटायचं, कारण महाराजांची ती तेजपुंज अजानुबाहू मूर्ती अगदी प्रसन्न वाटायची. साक्षात परमेश्वराचं आपण दर्शन घेतोय याची कोणालाही जाण होईल असं ते एक स्वरूप होतं. काही दिवस ते महाराजांच्या सान्निध्यामध्ये अगदी रमून गेले. पण लवकरच तिला आपल्या वारीची आठवण झाली. आता पंढरपूरला जाणं भाग होतं, कारण पंढरपूरची ती आषाढी महिन्यातली तिची वारी आजपर्यंत कधीच चुकली नव्हती. पण ज्या ज्या वेळेला महाराजांकडे जावं त्या त्या वेळेला महाराज काही ना काही निमित्त सांगून तिला थांबवत असत. एके दिवशी तिने महाराजांना लांबूनच नमस्कार केला आणि त्या पंढरपूरच्या दिशेने निघाली. मग तर म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, आज सुद्धा पावसाळ्याच्या दिवसामध्ये भरपूर पाऊस असतो. आषाढीची वारी तशी बघायला गेलं तर सोपं नसतंच. त्यामुळे या बाईला सुद्धा वाटेत अगदी भरपूर पाऊस लागला. कानाकोपऱ्याला आडोसा घेत घेत ती पुढे चालली होती. पण पाऊस सुद्धा मी म्हणत होता अजिबात थांबायला काय नाव घेत नव्हता. आणि ह्याच्यातच आता सूर्य सुद्धा मावळला होता. सर्वत्र अगदी काळोख झाला होता. ही बाई आपले जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल असं विठ्ठलाचं नाम घेत सपासप पावलं टाकत होती. पण इतक्या या भयानक पावसामध्ये ती पुढे जाणार तरी कशी? कारण प्रश्न तिचा फक्त एकटीचा नव्हता, तर तिच्या कडेवरती ते छोटंसं एक मूल सुद्धा होतं. मग काय ती विठ्ठलाचा धावा करू लागली. विठ्ठला काही कर, थोडा वेळ का असो हा पाऊस थांबव, मला जरा पुढे जाऊ दे, नाहीतर तुझ्या वारीमध्ये खंड पडेल बरं. पण पाऊस काही केल्या थांबेना. अखेर ती नाईलाजास्तव बाजूला एका कडेला थांबली. काय करणार हो, पाऊसच एवढा होता की ती पुढे जाऊ शकत नव्हती. आता मात्र आपला या वेळेला वारीचा नेम चुकणार असं तिला वाटू लागलं. ती तिथेच बसून रडू लागली. आता मी काय करू, मला काहीच कळत नाही. विठ्ठला पाव, पाऊस थांबव, मला पुढे येऊ दे. ती विठ्ठलाची एक सारखी प्रार्थना करत होती. तोच समोर एका भल्या मोठ्या झाडाखाली तिला कोणीतरी दिसलं. तिने डोळे आपले किलकिले करून बघितलं तर तिथे प्रत्यक्ष स्वामी समर्थ महाराज एका झाडाखाली बसले होते. आजूबाजूला काही प्रमाणात उजेड सुद्धा होता. त्या काळोखात तिला महाराज तिथे बसून हसताना दिसले. लगेच तिने हात जोडले आणि महाराजांना सांगितलं, महाराज हे काय चाललेलं आहे? इतके वर्ष माझी वारी चाललेली आहे, आज माझ्या कडेवरती हे छोटंसं माझं बाळ आहे आणि अशा वेळेला जर पाऊस पडला तर मी पुढे कशी जाणार? तिचे हे बोल ऐकून स्वामी महाराज तिथे बसलेले होते ते उभे राहिले. दोन्ही हात आपल्या कमरेवरती घेऊन तिला विचारलं, काय ग बाई, मला एक गोष्ट सांग, पंढरपूरला जाणं काय तुला भाग आहे का? तुझा हा विठ्ठल इथे नाही आहे का?
स्वामी समर्थ महाराज दोन्ही हात आपल्या कमरेवरती घेऊन तिला विचारत होते. त्यावेळेला प्रत्यक्ष विठू माऊलीच तिला हे विचारत होती असं तिला दिसत होतं. तिला काहीच कळेनासं झालं. आत्ता तर मी इथे स्वामी महाराजांना बघितलेलं, स्वामी महाराजांची दिगंबर मूर्ती इथे बसलेली मी बघितली आणि महाराजांनी प्रार्थना काय केली, तोच महाराज उभे राहिले, दोन्ही हात कमरेवर घेतले आणि प्रत्यक्ष माझ्या विठू माऊलीचं, माझ्या विठ्ठलाचं स्वरूप धारण करून मला विचारतायत की तुझा हा तो विठ्ठल फक्त पंढरपुरातच आहे काय ग? हा इथे विठ्ठल तुला दिसत नाहीये का? काही वेळ ती बुचकळ्यात पडली खरी, पण लागलीच तिला एक गोष्ट कळून चुकली ती की स्वामी महाराज हे प्रत्यक्ष विठोबा आहेत, प्रत्यक्ष विठ्ठल आहेत, प्रत्यक्ष आपली विठू माऊली आहे. आपल्याला आपल्या विठू माऊलीचं दर्शन कधीच घडलेलं आहे आणि आपण आपली वेड्यासारखे आपले नुसते पंढरपूरच्या दिशेने आपण पावले टाकत आहोत. आणि म्हणूनच इतके दिवस महाराज आपल्याला थांबवत होते, पण आपल्याला काही ते कळलं नाही. सगळी लोक पंढरपूरच्या दिशेने जात होती, पाऊस लागला का कडेला थांबत सुद्धा होते, पण ही बाई मात्र ती एकट्याने चालली होती. अशा वेळेला स्वामी समर्थ महाराजांनी तिला धीर दिला, तिला आधार दिला, तिला सांगितलं आता पुढे एवढ्या लहानशा छोट्याशा लेकराला घेऊन जाण्याची काही गरज नाहीये, हा मी तुझा विठ्ठल इथे उभा आहे. तो पंढरपूरला उभा असलेला विठोबा आणि माझ्यामध्ये काहीही फरक नाही बरं. अगदी हेच काय ते स्वामी महाराजांना तिला सांगायचं होतं. तिला सुद्धा ते समजून चुकलेलं. ती लगेच त्या पावसातच महाराजांपाशी धावत धावत जवळ गेली, महाराजांच्या चरणावरती डोकं टेकलं आणि महाराजांना सांगू लागली की आजपासून माझे विठोबा, माझी विठू माऊली तुम्हीच आहात. कारण मी कळून चुकलेलं आहे मला की तुमच्यामध्ये आणि माझ्या विठू माऊलीमध्ये काहीही फरक नाही. त्यानंतर या बाई अक्कलकोटला महाराजांच्या दर्शनासाठी नेहमी येत असत. भक्त मंडळी, खरंच आहे, स्वामी समर्थ महाराजांच्या मध्ये कितीतरी लोकांना त्यांचं आराध्य दैवत दिसलं ना, अगदी तसंच या जनाबाईंना सुद्धा त्यांच्या आराध्य दैवत विठ्ठल किंवा विठू माऊली स्वामी महाराजांमध्ये दिसली. एके दिवशी पंढरपूरचे नानाबुवा तांदूळवाडीकर स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनार्थ अक्कलकोटात आले होते. नानाबुवा हे त्या काळातले प्रख्यात कीर्तनकार बरं का, प्रख्यात कीर्तनकार. नानाबुवा जिथे जिथे जात असत तिथे तिथे ते कीर्तन करत असत आणि त्यांच्या त्या कीर्तनाला त्या काळामध्ये अगदी हजारोच्या संख्येने लोक जमत. स्वामी समर्थ महाराजांकडे ते आलेच, महाराजांनी त्यांना सांगितलं, अरे बुवा आलास खरा, आता कीर्तन कर बरं. स्वामी महाराजांचे हे बोल ऐकून नानाबुवांना खूप आनंद झाला. प्रत्यक्ष परब्रह्म, प्रत्यक्ष परमेश्वर श्री स्वामी समर्थ महाराज आपल्याकडून सेवा मागतायत हे ऐकून त्यांना खूप बरं वाटलं. स्वामी समर्थ महाराज सुद्धा नानाबुवांचं कीर्तन ऐकायला मोठ्या आनंदाने बसले.
नानाबुवांच्या कीर्तनामध्ये ते मग्न झाले. नानाबुवांचं ते कीर्तनातलं गायन ऐकून टाळ्या पिटत होते. एखादं अगदी लहान मूल एखाद्या गाण्यामध्ये मग्न व्हावं तसंच महाराज मग्न झाले होते बरं का. आणि हे सगळं बघून नानाबुवांना इतका आनंद झाला आणि हे सगळं बघून नानाबुवांना इतका आनंद झाला की ते कीर्तनाचाच आनंद अश्रू त्यांना येत होते. नानाबुवा गात होते, महाराज ऐकत होते, टाळ्या मिटत होते. तोच नानाबुवा एकदम स्तब्ध उभे राहिले. त्यांनी हात जोडले, नमस्कार केला आणि महाराजांना साष्टांग लोटांगण घातलं. काही वेळ नानाबुवा थांबले, डोळ्यातून घळाघळा अश्रू येत होते. तोच स्वामी महाराज उभे राहिले, पुन्हा दोन्ही हात आपल्या कटीवरती घेतले आणि नानाबुवांकडे प्रसन्न मुद्रेने पाहू लागले. नानाबुवांनी हात जोडला, पुन्हा उभे राहिले नानाबुवा. पुन्हा त्यांनी त्यांच्या त्या कीर्तनाचं गायन सुरू केलं. डोळ्यातून घळाघळा अश्रू मात्र येत होते. त्यांना अगदी गैईवरून आलेलं, पण त्यांच्या त्या गायन किंवा सेवेमध्ये त्यांनी खंड पडू दिला नाही. भक्तमंडळी, अशातच कीर्तन पूर्ण झालं. स्वामी महाराज मात्र डुलत होते. थोड्या वेळाने नानाबुवा स्वामी महाराजांपाशी गेले. महाराजांच्या चरणावरती आपलं मस्तक पुन्हा त्यांनी ठेवलं. स्वामी महाराज त्या दिवशी अतिशय प्रसन्न होते. आपलं हस्त नानाबुवांच्या डोक्यावरती ठेवून स्वामी महाराजांनी त्यांना आशीर्वाद सुद्धा दिला. पण लोकांना मात्र समजलं नाही की कीर्तनामध्ये मध्येच असे नानाबुवा स्तब्ध का झाले, थांबले का, स्वामी समर्थ महाराजांना लोटांगण का घातलं? पण ते थांबले तर महाराजांनी सुद्धा विचारलं नाही का बा तुम्ही थांबल्यात का, मग नेमकं घडलं काय? हे सगळं आटपल्यावरती लोकांनी नानाबुवांना ज्याला विचारलं की नानाबुवा नेमकं घडलं काय मध्ये, का तुम्ही असे स्तब्ध उभे राहिलात? तेव्हा त्या आठवणीनेच नानाबुवांना पुन्हा रडू कोसळलं. ते म्हणाले, काय सांगू तुम्हाला, मी महाराजांच्या समोर उभं राहून गात होतो आणि गाता गाता मला महाराजांच्या ठिकाणी माझा विठू माऊली मला दिसू लागली, माझा विठ्ठल मला दिसू लागला. मी काय करावं? तोच मी त्यांना साष्टांग लोटांगण घातलं आणि लोटांगण घालताच त्यांची विठ्ठलाची उभी मूर्ती दोन्ही हात कटेवरती घेऊन कर्णकुंडली घातलेली, भरजरी पितांबरातली माझ्या समोर उभी होती. हे जे स्वामी महाराज आहेत ना आपल्या गावामध्ये, ते मी छातीत ठोकून सांगतो बरं, दुसरे तिसरे कोणीच नाही आहेत, ते साक्षात आपली विठू माऊली आहे, पंढरपूरची विठू माऊली आहे, ती माझी विठू माऊली आहे. असंच एकसारखं म्हणत म्हणत हे नानाबुवांनी महाराजांचा निरोप घेतला. भक्त म्हणजे नानाबुवा तांदूळवाडीकर हे त्या काळातले प्रख्यात कीर्तनकार, यांना स्वामी महाराजांनी त्यांच्या आराध्य दैवताच्या स्वरूपामध्ये दर्शन दिलेलं, त्यांच्या विठू माऊलीच्या स्वरूपामध्ये दर्शन दिलेलं.
बडोद्याचे वामनबुवा वांबोरीकर तुम्हाला माहितीच आहे की भरपूर तीर्थाटन करत असत आणि सगळीकडे तीर्थाटन वगैरे करून आले का ते महाराजांच्या दर्शनाला येत. असेच एक दिवशी वामनबुवा तीर्थाटनाला चालले होते. अगदी वेगवेगळ्या तीर्थक्षेत्री ते जाऊन त्याच्यानंतर ते पंढरपूरला आले. त्या अगोदर ते नाशिकला पण गेले होते. नाशिकला सप्तशृंगी देवीच्याकडे ते गेले होते. त्या देवीच्या तोंडातला विडा त्यांनी तिथल्या भोप्यांकडे मागितलेला. भोप्याने त्या तेव्हा त्यांना सांगितलेलं की असं आम्ही काढून तुम्हाला देऊ शकत नाही, पण देवीची इच्छा असेल तर तुम्हाला तो विडा मिळू शकेल आणि ते देवीच देईल. तोच तिथे हात पसरून उभे असलेल्या वामनबुवांच्या अगदी हातामध्ये देवीच्या मुखातला विडा पडला होता. नाशिक येथून गंगेचं पाणी घेऊन ते पुढे आले. पुढे आले ते अक्कलकोटात आले. त्यांनी असा विचार केलेला की ह्या गंगेच्या पाण्याने पंढरपूरला येऊन आपण विठोबाला स्नान घालूया. ते पंढरपूरला आले, विठ्ठलाचं यथेच्छ दर्शन घेतलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते गंगेचं पाणी घेऊन त्या विठ्ठलाच्या तिथे ते गेले. पहाटेची काकड आरती झाली. आता पूजा चालू होणार होती. अभिषेक चालू असताना वामनबुवांनी ते गंगेच्या पाण्याने विठ्ठलाला अभिषेक घातला. मन कसं त्यांचं तृप्त झालं, खूप छान वाटलं त्यांना. तिथून ते अक्कलकोटात आले. त्यांनी स्वामी महाराजांचं दर्शन घेतलं. महाराजांच्या समोर ते उभे राहताच महाराजांनी त्यांना खडसावून विचारलं, का रे म्हणे इतक्या ठिकाणचं तीर्थाटन करतोस, वेगवेगळ्या ठिकाणी तू जातोस, सप्तशृंगीला विडा तर तुला मलाच द्यावा लागला आणि पंढरपूरला जाऊन त्या विठोबाच्या डोक्यावरती जे पाणी घातलं ते मलाच ग्रहण करावं लागलं बरं. हे ऐकून वामनबुवा चकित झाले. वामनबुवांना माहिती होतच की स्वामी समर्थ महाराज हे साक्षात मूलब्रह्म आहेत, पण तरी पण आपली सेवा पोचली या आनंदाच्या भरामध्ये त्यांनी लागलीच स्वामी महाराजांच्या चरणी लोटांगण घातलं. महाराजांचे पाय घट्ट आपल्या उराशी कवटाळले आणि आपल्या आनंदाश्रूंनी जणू स्वामी महाराजांच्या चरणावरती अभिषेकच केला. स्वामी समर्थ महाराज नेहमी काय ना काय पुटपुटत असत. एकदा भक्त चोळप्पांकडे ते बसलेले असताना एक भजन पुटपुटत होते. पंढरीच्या लोका किती मारू हाका, तिथे माझा सखा पांडुरंग. स्वामी महाराजांच्या मुखात हे विठ्ठलाचं नाव ऐकून सगळ्यांना कसं खूप छान वाटलं, खूप बरं वाटलेलं, खूप प्रसन्न वाटलेलं. आणि हे सगळं चाललेलं असताना आणि हे सगळं प्रसन्न वातावरण चाललेलं. कित्येक बाहेरगावची मंडळी किंवा त्या अक्कलकोट गावातले गावकरी महाराजांकडे येऊन महाराजांचं यथेच्छ दर्शन घेत होते. त्यांच्या त्यांच्या योग्यतेनुसार महाराज त्यांच्यावरती कृपा सुद्धा करत होते. तोच अचानक स्वामी महाराजांनी आपला पाय आपल्या अगदी हृदयापाशी घेतला. वेदनेने अगदी कळवळत होते ते. लोकांना काही समजलं नाही, एकदम अचानक झालं काय, पाहतात तो काय, महाराजांच्या पायातून रक्त येत होतं. असं कसं काय अचानक झालं? महाराजांच्या पायातून एकदम अचानक रक्त कसं काय येऊ लागलं? कोणाला काहीच कळेना असं झालं. पण महाराज हात लावायला देतील तर? प्रत्येक जण आपापल्या परीने महाराजांना विनंती करत होते, काहीतरी आपण थोडासा हळद लावूया, काहीतरी त्याच्यावरती मरम लावूया, म्हणजे ते बरं होईल. पण महाराजांनी कोणाला त्याला हात सुद्धा लावून दिला नाही. आणि भक्त म्हणजे थोड्या वेळातच पंढरपूरचा एक इसम तिथे अक्कलकोटात आला आणि तो सांगू लागला की एका वेड्या यवनाने विठ्ठलाच्या पायाला दगड मारला. हे ऐकून सर्वांना आश्चर्य वाटलं. अहो, काही वेळापूर्वी महाराजांच्या पायातून रक्त येत होतं, ते तेच असावं. विठ्ठलाच्या पायावर मारलेला दगड इथे अक्कलकोटात स्वामी महाराजांच्या पायाला लागला होता. तेव्हा सगळ्यांनी स्वामी समर्थ महाराजांचा जय जयकार केला. पंढरपूरहून आलेला तो ग्रस्त सुद्धा महाराजांच्या चरणी अगदी लोटांगण घातलं त्यांनी. सर्वांना हे कळून चुकलं की महाराज आणि विठोबा हे एकच आहेत, हे कोणी वेगळं नाहीये, ते एकच आहेत. स्वामी समर्थ महाराजांच्या या विठ्ठल स्वरूपातल्या कैक गोष्टी आहेत, कैक सगळ्या सांगायला गेलं तर त्या एका एपिसोडमध्ये होणार नाहीत. आज आषाढी एकादशी आहे, आपल्या सर्व भाविकांची तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दिवाळी आहे. मग अशा आजच्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांच्या विठ्ठल स्वरूपाची आपण आठवण करून घेणं आपल्याला भाग आहे. आणि म्हणूनच भक्तगण आजच्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांच्या या विठ्ठल स्वरूपाचं आपण स्मरण करतोय. तसं बघायला गेलं तर महाराजांनी प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या त्याच्या त्याच्या आराध्य दैवतामध्ये दर्शन दिलेलं आहे. राम म्हणू नका, कृष्ण म्हणू नका, कार्तिकेय म्हणू नका, अगदी मुसलमानांच्या अल्लाच्या स्वरूपामध्ये सुद्धा दर्शन घडलेलं आहे. अल्लाच्या स्वरूपामध्ये दर्शन घडल्यावरती साहजिकच आपल्याला एक प्रश्न येतो की अल्लाह तर निराकार आहे, त्याला आकार उकार काहीच नाहीये. मग त्या यवनाला स्वामी महाराजांमध्ये असं काय दिसलं की तो म्हणू लागला की तो मेरे अल्लाह परवरदिगार आहे. ते महाराजच जाणो आणि तो यवन जाणो.
पण महाराजांनी एक गोष्ट मात्र केलेली आहे की आलेल्या भक्ताला त्याच्या त्याच्या आराध्य दैवतामध्ये त्यांनी दर्शन दिलेलं आहे. आणि अगदी तसंच आणि अगदी तसंच विठ्ठलाच्या स्वरूपामध्ये दर्शन दिलेल्या सुद्धा अनेक घटना आहेत. आणि आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपण त्यातल्या काही घटनांचं आज आपण स्मरण केलेलं आहे. तेव्हा आषाढी एकादशीच्या पुन्हा तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. पुढचा व्हिडिओ आपल्या बरोबर गुरुपौर्णिमेच्या दिवशी येणार आहे, त्यामुळे त्याची वाट बघूया. पण तुर्तास स्वामी समर्थ महाराजांचं स्मरण करूया, त्यांच्या त्या विठ्ठल स्वरूपाचं स्मरण करूया. त्यांनी ज्यांना ज्यांना विठ्ठल स्वरूपात दर्शन दिलेलं आहे त्या भाग्यवंतांचं स्मरण करूया आणि म्हणूया श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
भक्तगणो, एक नम्र विनंती, हा एपिसोड कसा वाटला कृपया कमेंटमध्ये नक्की कळवावे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कृपया या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊ लीन, तुझ्या चरणी होऊ लीन. स्वामी देई हेची दान नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.